हा मित्रांनो, आम्हाला बार भेटले. ते बघा, इथे चोरीचे बार होत आहेत. हा बघा, हे यांना भेटलं ना भेटलं म्हणजे करतात. ते बघा, तिथे पिशवी भेटली आता.
कसा लावतोय?
ए तसे नको लाव. ए यश, बार लावतोय बघा कसा.
आगायला सरळ सरळ लाव.
ए आडवा नको लाव. आता माझ्या बघा.
आई थोडा आडवा पडतो.
अरे एवढं काय एवढं काय आई जाऊ. हे ढेंगात पडला बार.
काय घालायला सगळे फटाके चालवतात.
एक नंबर सीन आहे.
सरळ लाव.
हे नको, याच्यात चक्र आहे. ए बघा बघा, सगळा चोरीचा माल.
अरे बा बाहेर गाडी मारते.
त्यांना जो बार भेटले. हे बघा आता बघा.
गुड गुड
आज मजा येणार आहे. बार पण आमच्याकडे भरपूर आहेत. हे बघा बार.
मासे.
या, आई, दुसऱ्यांचे फटाके चोरले. बघा. तो दुसरा कुठं आहे? दुसरा तू सुरुवात केलीस, बाकी काय नाही. यांनी सुरुवात केला आणि बार काढत नाही, माहितीये काय? चांगल्या मनाने द्याला ना.
कडक कडक.
ए चांगल्या मनाने द्याला ना पण. काल पण असा सीन झाला माहितीये काय?
काय पण सेम.
यशने फुलभाज्या बघा कुठे लपून ठेवलं ते बघा. ए, यशने फुलभाज्या बघा कुठे ठेवला नाही.
राज येडायच काय?
पिशवी भेटली मला, बार भेटलं, बार भेटलं, बार भेटलं, बार नाही येऊन विचारतोय मालक.
बाहेर जो आहे, लावला हाय, सूर्यनगरचे बाहेर आहे. ते अश्वगड आहे.
काय नाही, एवढा विषय नाही. का नारळाचा काय आपल्याला याची फाटली होती पण. एक लाव ना अगोदर.
एक लाव सगळ्या लागतील. हॅपी दिवाळी. नाही रे काय होत, नाही रे काय होत. एकच काय लागला?
हे पण जाऊ ना.
ठीक आहे.
बार कुठे आहेत आमचे?
बार पडले होते.
बार पडले होते आज एवढं चाल पण नाही आम्हाला.
बार कुठे आहेत कोणते? बार बार गायब.
दोनदा गावलेले रे.
हा मालक चोरी करतो
गप असा गद्दार आला चोरी करून लपतो.
आणि
गावल्यावरती लपतो. मित्राला सोडून मित्राला सोडून
सुजल बाबा तिथंच बार वाजवतो. सुजल आपला बार काढून आम्ही नाही आम्ही
आम्ही नाही, आम्ही नाही, आम्ही नाही, आम्ही नाही, आम्ही घेतलेलेच नाही. हे बघा, हे बघा, पडले.
ते बघा नाही दिसणार, दिसत नाही. चोरी करायला आले तिथं. गावात बाबा ठीक आहे रे, एक बार तू दुसऱ्यांचे लहान पोरांचे बार घे, पण इथं इथं डायरेक्ट पोत्या उचलतायत.
आखी आखी पोती जात नाही.
इथं डायरेक्ट पोत्या उचलतायत. चला आता घरात जाऊया.
पांडू आहे.
नशीब पण आहे
चांगले माणूस गाड.
याच्यासोबत आलात की बार चोरी करायला लागतात. काल पण असाच सीन झाला, तुझं लहान पोरांचे बार चोरी करायला सांगितलं मी.
थांब थांब थांब.
ए, मागा. चल जाऊया.
आम्ही हा ह्याची शूटिंग कर आम्ही.
हा बघा, हा भाव आमच्यासाठी बार घेऊन आलाय. जा कोणत्या बार बोलवतो न्यायला. तो बघ, तो बघ, तो बघ, तो बाहेर न्यायला बोलवतो आपल्याला. तो बघ.
आम्ही व्हिडिओ
कडक कडक.
बार संपलेत म्हणून गप बसलेत. हे बघा,
आता बघा माची जाळतोय.
फक्त आता माझेच जात आहेत. ते बघा
चौदाशे बाराशे रुपये.
दुसऱ्यांचं बार चोरतायत. बार संपून झाला, आता दुसऱ्यांचं बार बघतायत. ते बघा
ए अशा
यांचा अध्यक्ष तो पळूनच गेला.
अध्यक्ष लपला होता जाऊन. चोरीचा जो मेन अध्यक्ष तो लपला होता जाऊन.
आणि तो पुलवाच्या कुठला बोलायला माहितीये का एका पिळात
आणि कर आणि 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 कर्मचाऱ्याला काय सांगतोय माहिती काय, बार दे म्हणून त्यांचे.
खामाच्या खामाच्या पाठीमाग तर मग ए चल हे जा.
पोरगा इमानदारीत बार चोरून गेला.
चला जाऊया, चला जाऊया.
ए, तुम्ही इथनं रिक्षा पकडा. पुढे लय वरत.
चला जाऊया.